Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. बेसापिंपळा nagpur. बेसापिंपळा नगरपंचायत भाजपाची काँग्रेसवर आघाडी. nagpur जिल्ह्यातील बेसापिंपळा नगरपंचायत प्रभाग क्रमांक चारमधून भारतीय जनता पक्षाचे किरण रामभाऊजी बोढारे यांनी काँग्रेसचे उमेदवार यांचा एकशे एकोणसाठ मतांनी पराभव केला.
प्रभाग क्रमांक चारमधून किरण रामभाऊजी बोढारे मला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली होती. माझा प्रचंड बहुमताने विजय झाला. त्याबद्दल सर्व मतदारांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
आणि सर, अ, एक सांगा मला का तुम्ही जे उमेदवार होते त्याच्यामध्ये अ, तुमच्या अगेन्स्टमध्ये किती लोक होते? काँग्रेसचे किती होते?
काँग्रेसचा एक आणि शिवसेना शिंदे सेनाचा एक, अ, एक वंचितचा होता, असे पकडून मला पकडून सहा उमेदवार होते.
त्याच्यामधून तुम्हाला किती मतं भेटले?
मला तीनशे चौतीस वोटं मिळाले.
आणि काँग्रेसला?
अ, काँग्रेसचा एकशे एकोणसाठ वोटांनी पराभूत झाला.
महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजसाठी देवेंद्र मुरकुटेसोबत वैष्णवी कावळे, nagpur.